परभणीत स्थानिक गुन्हे शाखाच्या पथकाने मोटरसायकल चोरी करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी आतापर्यंत दहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत, तर पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. परभणी शहरासह जिल्ह्याभरात मोठ्या प्रमाणात मोटरसायकल चोरीच्या प्रकरणात वाढ होत होती. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी स्थानिक गुन्हा शाखेच्या विभागास तपास करण्याचे निर्देश दिले असता विभागाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या नेतृत्वातील पथकाने नांदणपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीस गेलेल्या मोटरसायकल चोरीचा शोध घेतला असता धार रोडवरील आंबेडकर नगरातील उत्तम कांबळे व त्याच्या इतर साथीदारांसह मोटरसायकली चोरल्याची माहिती त्यांना मिळाली. या पथकाने सापळा रचून मोहन नवघरे, ओंकार तिथे, मल्हारी उर्फ हरी कसबे, नागेश तुरे या आरोपींना ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली असता त्यांनी चोरी केलेल्या मोटरसायकली संदर्भात कबुली दिली. त्यांच्याकडून दहा मोटरसायकली, ज्यांची किंमत चार लाख वीस हजार रुपये आहे, ते जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी पोलीस तपास करत आहेत.